नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा संपूर्ण इतिहास म्हणजे एकोणीसशे बावन्न पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत कोणते आमदार किंवा राजकीय बदल घडले याविषयी जाणून घेणार आहोत. जुन्नर विधानसभा मतदारसंघ हा पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीपासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या जुन्नर विधानसभा मतदारसंघानं अनेक राजकीय बदल पाहिले. चला तर वर्षानुसार आमदार आणि त्यांच्या पक्षांचा इतिहास आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या निवडणुकीत दत्तात्रय ढोबळे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार म्हणून निवडून आले. यानंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सत्ता बदलली आणि शिवाजी काळे हे प्रजा समाजवादी पक्षाचे आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट मध्ये पुन्हा याच पक्षाचे विठ्ठलराव आवटे हे निवडून आले. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये काँग्रेस पक्षाने पुन्हा सत्ता मिळवली आणि डी आर काकडे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मजबूत राहिली. एकोणीसशे बहात्तर मध्ये श्रीकृष्ण तांबे तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये लता तांबे काँग्रेसतर्फे निवडून आल्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कृष्णराव मुंडे हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात एकोणीसशे ऐंशी मध्ये दिलीप ढमढेरे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार झाले, तर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वल्लभ बेनके हे भारतीय काँग्रेस समाजवादी तर्फे निवडून आले. एकोणीसशे नव्वद मध्ये पुन्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे वल्लभ बेनके हे आमदार झाले. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात पहिल्यांदाच शिवसेनेने या मतदारसंघात प्रवेश केला. एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव या दोन्ही निवडणुकांमध्ये बाळासाहेब दांगट हे शिवसेनेच्या तिकिटावर आमदार झाले. दोन हजार चार यामध्ये पुन्हा मोठा राजकीय बदल पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विजय मिळवत वल्लभ बेनके हे आमदार झाले. दोन हजार नऊ मध्ये सुद्धा वल्लभ बेनके यांनी आपला विजय कायम ठेवला आणि पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते आमदार झाले. दोन हजार चौदा मध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शरद सोनवणे यांनी विजय मिळवला आणि ते आमदार झाले. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा सत्ता बदलली आणि अतुल बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार झाले. सर्वात अलीकडच्या म्हणजेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शरद सोनवणे हे अपक्ष म्हणून निवडून आले. तर मित्रांनो, आपण पाहिलं की जुन्नर विधानसभा मतदारसंघाने वेगवेगळ्या पक्षाचे आमदार पाहिलेत. सुरुवातीला काँग्रेस मजबूत होती, त्यानंतर समाजवादी पक्षाचा प्रभाव दिसला. नव्वदच्या दशकात शिवसेना आली आणि दोन हजार नंतरच्या दशकात राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रभुत्व दिसतं. दोन हजार चौदा मध्ये मनसेने जागा पटकावली तर दोन हजार चोवीस मध्ये अपक्ष उमेदवारांनी विजय मिळवला.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जुन्नर विधानसभेचं रा-, भविष्यातलं राजकीय चित्र कसं असेल? तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर का माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर करा आणि अशाच राजकीय आणि कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.